गोंदिया जिल्ह्यात दोन दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर मेघगर्जनेसह वादळी वारा आणि अवकाळी पाऊस पडला असून अशातच गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील बिरसी गावातील मंगला जितेंद्र बोरकर वय वर्ष एकोणपन्नास बकऱ्या चारायला गेली असता अचानक आलेल्या मेघगर्जनेसह वादळी वारा आणि अवकाळी पाऊस झाला. यातच मंगला बोरकर या महिलेवर वीज पडली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती होताच परिसरातील लोकांनी मंगलाला उपजिल्हा रुग्णालय तिरोडा येथे नेले असून तिच्यावर शवविच्छेदन करण्यात आल्यावर कुटुंबियांना मृतदेह देण्यात येणार आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.